सगळ्यांना आवडेल. बाजाराला विकण्या निघाली, बाजाराला विकण्या निघाली, दही दूध ताक आणि लोणी ग बाई ग, दही दूध ताक आणि लोणी, बाई माझ्या ग, बाई माझ्या ग, दुधात नाही पाणी, बाई माझ्या ग, दुधात नाही पाणी, बाई माझ्या ग, दुधात नाही पाणी. बाजाराला विकण्या निघाली, बाजाराला विकण्या निघाली, दही दूध ताक आणि लोणी ग बाई ग, दही दूध ताक आणि लोणी, बाई माझ्या ग, बाई माझ्या ग, दुधात नाही पाणी, बाई माझ्या ग, दुधात नाही पाणी, बाई माझ्या ग, दुधात नाही पाणी. टाळ्या झाल्या तर अजून मजा येईल का मला विकारी? क्या बात है! गोकुळच्या त्या गाय म्हशींच, गोकुळच्या त्या गाय म्हशींच, खाण सगळं रामाळाचं, खाण सगळं रामाळाचं, उगीच कशाला चाखून बघायचं, उगीच कशाला चाखून बघायचं, पैशा बिन घेणं ग बाई ग, पैशा बिन घेणं, बाई माझ्या ग, बाई माझ्या ग, दुधात नाही पाणी, बाई माझ्या ग, दुधात नाही पाणी, बाई माझ्या ग, दुधात नाही पाणी. क्या बात है! यमुनेचा तो अवघड घाट, यमुनेचा तो अवघड घाट, चढता चढता दुखतिया पाठ, चढता चढता दुखतिया पाठ, नेहमी तयाची लय बाई कटकट, नेहमी तयाची लय बाई कटकट, थांबू नका गवळणी ग बाई गा, थांबू नका गवळणी, बाई माझ्या ग, बाई माझ्या ग. मला असं वाटतं की सगळेजण गायले तर अजून मजा येईल. गाणार काय सगळे? बाई माझ्या ग, बाई माझ्या ग, दुधात, बाई माझ्या ग, दुधात, बाई माझ्या ग, दुधात नाही पाणी, बाई माझ्या ग, दुधात नाही पाणी. बाजाराला विक्राली झाली, बाजाराला विक्राली झाली, दही दूध ताक आणि लोणी ग बाई गा, दही दूध ताक आणि लोणी, बाई माझ्या ग, बाई माझ्या ग, दुधात नाही पाणी, बाई माझ्या ग, दुधात नाही पाणी, बाई माझ्या ग, दुधात नाही पाणी. Thank you.
क्या बात.
वन्स मोर साठी टाळ्या तेवढ्या नाही आल्या. एकदा जोरात ओ- मला जोरात हाक आली तर परत घेऊया. क्या बात आहे. चल. टाळ्यांचा आवाज कमी नाही झाला पाहिजे, सगळ्यांचे हात वर पाहिजे, टाळ्या पाहिजे. Come on, everybody. क्या बात है यार. यमुनेचा तो अवघड घाट, यमुनेचा तो अवघड घाट, चढता चढता दुखतिया पाठ, चढता चढता दुखतिया पाठ, नेहमी तयाची लय बाई कटकट, नेहमी तयाची लय बाई कटकट, थांबू नका गवळणी ग बाई गा, थांबू नका गवळणी, बाई माझ्या ग, बाई माझ्या ग, दुधात पाणी, बाई माझ्या ग, दुधात नाही पाणी, बाई माझ्या ग, दुधात नाही पाणी.
बाजाराला विकण्या निघाली, बाजाराला विकण्या निघाली, दही दूध ताक आणि लोणी ग बाई ग, दही दूध ताक आणि लोणी बाई माझ्या ग, बाई माझ्या ग, दुधात नाही पाणी, बाई माझ्या ग, दुधात नाही पाणी, बाई माझ्या ग, दुधात नाही पाणी.
श्रावणी, या गाण्याला वन्स मोर का झालं माहिती का?
का का?
बाई माझ्या ग दुधात नाही पाणी.
हम्म.
काही वर्षांपूर्वी लातूरकरांच्या हंड्यातही पाणी नव्हतं, आम्हाला रेल्वेने आणावं लागलं होतं.
अच्छा.
पण चूक लक्षात आली की वेळीच कसं आवरायचं आणि त्यातून सावरायचं हे लातूरकरांनी इतकं दुसऱ्या कुणालाच चांगलं समजत नाही.
अगदी अगदी.
एकदा जोरदार टाळ्या या गाण्यासाठी आणि आपल्या सर्वांसाठी.
Hello hello.
आणि आता यानंतर बघा, लोककलेचे किती किती प्रकार असतील, लावण्या काही सादर होणार आहेतच, त्यावेळी मी त्याचं वर्णन करणारच आहे. पण लोककलेचे आणि शाहिरीचे वेगवेगळे किती प्रकार असू शकतात. मराठी साहित्य आता अभिजात आपल्याला जे स्थान मिळालेलं आहे, अभिजात दर्जा असं म्हणतात काही जण, मला दर्जा हा शब्द फारसी भाषेतून आलेला आहे सर. आपण त्याला काय म्हणायचं की अभिजात भाषेचा दर्जा मिळाला आहे, कसं काय म्हणायचं, अभिजात भाषेचं स्थान मिळालेलं आहे. त्यामुळं ही अभिजात असणारी भाषा ही अभिजात का झाली बरं? याचं कारण असं आहे की शेकडो वर्षांपासून, हजारो वर्षांपासून आपल्या भाषेमध्ये नवनवीन प्रयोग होत गेले आणि त्या प्रयोगांमधून वेगवेगळ्या लोककला येत गेल्या. आता या लोककलेची, शाहिरीची वेगवेगळी परंपरा कोणत्या आहेत आपल्या समोर सादर करणार आहे, ज्यांच्या अनेक रील्स इतक्या व्हायरल झालेल्या आहेत आणि लोकांनी एकमेकांना पाठवले आहे की हे ऐका, शाहिरी बाज काय असतो, लोककला काय असते हे सांगण्यासाठी ज्यांच्या अनेक रील्स व्हायरल झालेल्या आहेत. आणि खड्या आवाजाचा, दमदार आवाजाचा शाहीर रामानंद उगले, जोरदार टाळ्यांनी स्वागत करूया. शाहिरीचे आणि लोककलेचे प्रकार आपल्या समोर सादर करण्यासाठी.
Hello hello.
सर्व लातूरकरांना नमस्कार करतो. आता आपण एक अल्बम मधली गवळण ऐकलेली आहे आणि आता दादाने निवेदनात बरंच काय काय सांगितलं, पण आता मी आपल्या समोर जी गवळण सादर करणार आहे, आजचा असणारा कार्यक्रम हा लोकसंगीत महोत्सवाचा आहे आणि मग लोकसंगीत काय काय आहे त्यातले काही कलाप्रकार मी सादर करणार आहे. आता जी जो जी गवळण सादर केली ती अल्बम मधली आहे आणि आता मी काही गवळणीतले दोन कलाप्रकार सादर करणार आहे. पूर्वीच्या काळी शाहीर पठ्ठे बापूराव यांनी अनेक वेगवेगळ्या गवळणी लिहिलेल्या आहेत, तर त्यातली एक गवळण, एक हळीची गवळण मी आपल्या समोर सादर करण्याचा प्रयत्न करतो. पूर्वीच्या काळी तमाशात वेगवेगळ्या पद्धतीच्या गवळणी होत्या, मग त्या तीन गवळणी कुठल्या, एक हळीची गवळण, एक विनवणीची गवळण, एक तक्रारीची गवळण. आणि त्याच्यानंतर कृष्ण परमात्मा यायचा आणि कृष्ण परमात्मा आल्याच्या नंतर त्याची वर्णन त्याचं वर्णन करून देण्यासाठी कृष्ण परमात्म्याची एक गवळण असायची, ती कृष्णाची गवळण. अशा अनेक वेगवेगळ्या गवळणी होत्या. त्यातल्याच काही कलाप्रकार मी आपल्या समोर एक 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 कडवं सादर करण्याचा प्रयत्न करणार आहे की ज्यासाठी महाराष्ट्र शासनाने आणि काही अधिकारी पदाधिकाऱ्यांनी मला या ठिकाणी बोलवलं.
त्यासाठीच ते कलाप्रकार मी आपल्या समोर सादर करण्याचा प्रयत्न करतोय. हलकासा मॉनिटर द्या आता.
हरिदा साऱ्या गोकुळी जमुनिया येशीच्या कबडी ग. हरिदा साऱ्या गोकुळी जमुनिया येशीच्या जवळी ग.
हरिदा साऱ्या गोकुळी जमुनिया वेशीच्या जवळी ग. हरिदा साऱ्या गोकुळी जमुनिया वेशीच्या जवळी.
हरिदा साऱ्या गोकुळी जमुनिया येशीच्या जवळी ग. हरिदा साऱ्या गोकुळी जमुनिया येशीच्या जवळी ग.
हरिदा साऱ्या गोकुळी जमुनिया वेशीच्या जवळी. हरिदा साऱ्या गोकुळी जमुनिया वेशीच्या जवळी.
भरवेगी जाऊ विसावा देऊ बाजारच्या आळी. बाजारच्या आळी. बाजारच्या आळी. अनुमनु भुवन चंद्रावळी जमुनिया येशीच्या जवळी ग. अनुमनु भुवन चंद्रावळी जमुनिया येशीच्या जवळी ग.
हरिदा साऱ्या गोकुळी जमुनिया येशीच्या जवळी ग. हरिदा साऱ्या गोकुळी जमुनिया येशीच्या जवळी ग.
अनुमनु भुवन चंद्रावळी जमुनिया येशीच्या जवळी ग. अनुमनु भुवन चंद्रावळी जमुनिया येशीच्या जवळी
मंडळी, ही झाली हळीची गवळण. हिला हळीची गवळण का म्हणायचं? त्यावेळेला तमाशाची परंपरा होती. लवकर यावे सिद्ध गणेशा, आतून कीर्तन वरून तमाशा, हे पठ्ठे बापूरावांचे ओळी आहेत. का आतून कीर्तन वरून तमाशा असं काय होतं? तमाशामध्ये काही लोकांनी बघतानाच फक्त त्याला वाईट नजरेनं ब-, बघितलं, पण त्या तमाशामध्ये सुद्धा फार मोठी भक्तिरस होता आणि ते हे भक्तिरस या प्रत्येक कला प्रकारामध्ये तो सादर केला जायचा. सर्व गवळणी एकत्रित आल्याच्या नंतर त्यांना मथुरेच्या बाजारला जायचं आहे आणि म्हणून ती आवाज देणे, त्या आवाज देण्यालाच हळी देणं म्हणतात, म्हणून ती हळीची गवळण होती. मग त्या सर्व, सर्व गवळणी एकत्रित यायच्या आणि मग पुढे गेल्याच्या नंतर कृष्ण परमात्मा त्यांची वाट अडवायचा आणि वाट अडवल्याच्या नंतर कृष्ण परमात्मा कृष्ण परमात्मा आपली ओळख पटवून देण्यासाठी सांगायचा, मी कोण आहे मला ओळखा. वसुदेव सुतम देवम, वसुदेव सुतम देवम कंस चाणूर मर्दनम देवकी परमानंदम कृष्ण वंदे जगद्गुरु गौळणी. असं नाही, मला ओळखा, संस्कृत कळत नाही, मग प्राकृत मध्ये माझी ओळख सांगतो. तो कृष्ण परमात्मा ओळख सांगायचा कशी? वाट रोखुनी मागतो दान तुला, वाट रोखुनी धन्यवाद. वाट रोखुनी मागतो दान तुला, कशी जाशील राधे सांग मला, कशी जाशील राधे सांग मला, कशी जाशील राधे सांग मला, कशी जाशील
राधे सांग मला, कशी जाशील राधे सांग मला, कशी जाशील राधे सांग मला.
वाट रोखुनी मागतो दान तुला, वाट रोखुनी मागतो दान तुला,
कशी जाशील राधे सांग मला, कशी जाशील राधे सांग मला, कशी जाशील राधे सांग मला.
खटाळ मनती मदना सारी, भक्त जनांचा मी कैवारी, भक्त जनांचा मी कैवारी, साय गोकुळी करीतो कृष्ण लीला, साय कुणी करीतो कृष्ण लीला कशी
जाशील राधे सांग मला कशी जाशील
सुरुवातीला दादांनी सांगितलं की प्रेक्षक कमी असला तरी चालतो, पण तो जाणकार असावा. खऱ्या कलाकाराला बरं वाटत असतं. तुम्ही टाळ्या वाजवल्या इतकं मला बरं वाटलं, एकदा जोरदार टाळ्या वाजवा. ही पूर्वीच्या काही तमाशातली पारंपरिक ज्या गवळणी होत्या ते आम्ही आपल्या समोर सादर केला. हा जरा तमाशातला कला प्रकार. आता शाहिरी कला प्रकार मी आपल्या समोर सादर करणार आहे. शाहिरी फटका काय होता? शाहिरी फटका लोकांना फक्त दिलेले फटकेच माहिती आहेत, रोडवर दिलेले फटके, पण काव्यातले फटके काय? शाहीर आनंद फंदी आपल्या काव्यातून लिहितात. तो फटका कसा आहे बघा, आपल्या समोर सादर करण्याचा प्रयत्न करतो. बिकट वाट वही वाट नसावी, बिकट वाट वही वाट नसावी, धोपट मार्गा सोडू नको. हो आणि संसारामध्ये ऐसा आपला उगाच भटकत फिरू नको. संसारामध्ये ऐसा आपला उगाच भटकत फिरू नको.
संसारामध्ये ऐसा आपला उगाच भटकत फिरू नको. संसारामध्ये ऐसा आपला उगाच भटकत फिरू नको.
संत आणि लोककलावंत महाराष्ट्राला मिळालं तर फार मोठं वरदान आहे दादा. संतांनी कसं जगावं शिकवलं आणि लोककलावंतांनी कसं वागावं शिकवलं. हा फटका शाहिरी काव्यातून जर ऐका. चल चालस परी ठरून निघालस, खोट्या बोला बोलू नको.
खोट्या बोला बोलू नको, खोट्या बोला बोलू नको.
शाहीर आनंद फंदी यांना लिहिलं की खोट्या बोला बोलू नको. मग प्रश्न पडतो की बोलावं कसं? माऊली महावैष्णव ज्ञानोबाराया ज्ञानेश्वरीमध्ये लिहिताना लिहितात, बोलणं कसं असावं? साचानी मवाळ मितुले आणि रसाळ, बोल जैसे कल्होळ अमृताचे. असं माणसाचं बोलणं असावं, पण आपलं बोलणं साच म्हणजे खरं. आपलं बोलणं साचही नाही आणि रसाळ तर अजिबात नाही. मग आपलं बोलणं कसं आहे? तुकाराम महाराज सांगतात, आनंद वाचाळ वरळती वरळते नेगेसा गोपाळ बागा हरी माऊली लिहितात. आणि म्हणून शाहीर लिहितात, आहो चल चालस परी ठरून निघालस, खोट्या बोला बोलू नको.
अंगी नम्रता सदा असावी, राग कुणावर धरू नको, मी मोठा शहाणा धनाड्या. प्रत्येकालाच वाटत असतं मी माझ्या जागी मोठा आहे, पण संत तर सांगतात की बाबा रे, आपणास म्हणू नाही मोठ, व्हावी सर्वाहुनी थाकट, लहानसा हिरा भेट, परी जन्मास दारिद्र्य फिट. स्वतःचा गर्व कमी करू नका. म्हणून शाहीर सांगतात, मी मोठा शहाणा धनाड्या, गर्व भारा हा वाहू नको. ए, एकाहून एक चढी जगामध्ये थोरपणाला मिरवू नको. एकाहून एक चढी जगामध्ये थोरपणाला मिरवू नको.
संसारामध्ये ऐसा आपला उगाच भटकत फिरू नको. संसारामध्ये ऐसा आपला उगाच भटकत फिरू नको. संसारामध्ये ऐसा आपला उगाच भटकत फिरू नको.
शाहीर अनंत फंदी यांनी लिहिलेला फटका. मग आताच्या काळातला कसा फटका आहे जाता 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 तो पण ऐका. अहो सत्याला नाही थारा इथं. मी आपल्या लातूर मधलं सांगत नाही, आमच्या जालन्याकडचं सांगतो. तो मला अजून एक तास थांबायचा आहे. सत्याला नाही थारा इथं, माजला भ्रष्टाचार, ज्याच्या मनगटात जोर त्याचा चालतोय कारभार, ज्याच्या मनगटात जोर त्याचा चालतोय कारभार.
ज्याच्या मनगटात जोर त्याचा चालतोय कारभार. ज्याच्या मनगटात जोर त्याचा चालतोय कारभार.
पैशावाल्याची आधी चालती, सारे लोक त्याच्या खुन बोलती, कळेना माय बहीण चुलती, म्हणे पोरगीच इकडं आलती. अहो नारीला कठीण झालं हे जगणं, नारीला कठीण झालं हे जगणं, घडतो बलात्कार. ज्याच्या मनगटात जोर
त्याचा चालतोय कारभार.
ज्याच्या मनगटात जोर
त्याचा चालतोय कारभार.
ज्याच्या मनगटात
जोर त्याचा चालतोय कारभार.
हो, ज्याच्या मनगटात जोर त्याचा चालतोय कारभार. काही जण म्हणत असतील हा जरा जास्तच बाकीच्यांपेक्षा जास्तच म्हणायला लागला, कारण सात पिढ्यापासूनची परंपरा आहे दादा लोककलेची घरामध्ये. धन्यवाद. आणि अशी परंपरा असलेला मी आणि असे जाणकार श्रोते समोर बसल्यावर मला असं वाटतं की सहजासहजी सोडू नये, पण मी अजून काही गाणी नंतर म्हणणार आहे. त्यातला एक कला प्रकार म्हणा जाता जाता एक अंतरा सादर करण्याचा प्रयत्न करतो. शाहिरी लावणी एक वेगळी आहे. शाहिरी लावणी शृंगारिक जी आहे ती मी पुढे सादर करणार आहे दादा, पण त्याच्या अगोदर शाहीर महर्षी आत्माराम पाटील यांनी लिहिलेली एक लावणी आहे. ती लावणी कशी जरा ऐका. ती आहे ज्ञाती विसर्जनाची लावणी. ती आपल्या समोर सादर करण्याचा एक प्रयत्न करतो. अक्षराची जाण, तुम्ही टाळ्या वाजवल्या की मला बरं का वाटतं ते पण सांगतो जाता जाता, जरा ऐका, एकदा वाजवा मग सांगतो.
महाराष्ट्राची लोकगाणी असा आमचा एक माझा वैयक्तिक कार्यक्रम आहे. त्याच्यामध्ये अनेक वेगवेगळे कलाप्रकार मी सादर करत होतो आणि त्याच्यामध्ये दादा असं चाललेलं होतं, मी भारूड सादर करत होतो. ते भारूड ओंकार भोजने आणि मी केलेलं आहे झी मराठीवरती. ते भारूड मी सादर करत होतो, सगळे खळखळून हसत होते, सगळे हसत होते. माझ्यासमोर एक आजी बसल्या, त्या आजी हसतच नव्हत्या दादा. मला प्रश्न पडला नक्की झालंय काय, सगळे खळखळून हसायला लागले, आजी हसत नव्हत्या. मला जरा टेन्शनच आलं. कार्यक्रम जसा संपला तसा फेटा काढला, लोक फोटो काढायसाठी. आता मी सगळं बाजूला ठेवलं आणि आधी आजीकडे गेलो. मी जसं आजीकडे पळत गेलो तशी आजीची नात पळत आली. मला म्हणे, शाही तुमचा कार्यक्रम चांगला झाला. म्हणलं ताई ते राहू दे. भारुडाच्या वेळेला सगळे जण खळखळून हसत होते, आजी हसत का नव्हत्या? ती म्हणे तुमचा कार्यक्रम चांगला होता पण आजीला ऐकायलाच येत नाही. असे माणसं काही बसलेले असले की आम्हाला पण टेन्शन येतं, पण तुम्ही योग्य ठिकाणी हसताय, टाळी वाजवताय म्हणून बरं वाटतं. जरा आजीकडे लक्ष ठेवा, तानासुराकडे लक्ष नाही दिलं तरी चालेल. एका धरतीच्या पोटी नाना प्राणी जन्म घेती, त्यात माणसावानी खोटी जात मिळायची नाही, त्यात माणसावानी खोटी जात मिळायची
नाही, त्यात माणसावाली खोटी जात मिळायची नाही.
बाप आभाळ आई धरती, बाप आभाळ आई धरती, एका रक्ताची कारटी, पर जाती भेद कोटी नोंद मिळायची नाही.
दादा रे, दादा रे, धीर धीर हे, धीर धीर हे, धीर धीर हे, जी जी.
धर्मासाठी तो तो मेला, धर्मासाठी जो तो मेला, येशू ख्रिस्त रसुलुल्लाह जो तो करतो हल्ला गुल्ला त्यांच्या नावावरती,
तो करतो हल्ला गुल्ला त्यांच्या नावावरती, तो करतो हल्ला गुल्ला त्यांच्या नावावरती.
सार स्वार्थाचं कारण लावती धर्माचं तोरण, सार स्वार्थाचं कारण लावती धर्माचं तोरण, आलं अधर्माचं रण साऱ्या जगावरती.
धीर धीर हे, धीर धीर हे, धीर धीर हे, जी जी.
देशा देशातील तारा जाती भेदाचा पसारा, जाती सतराशे तेरा नाव सांगू किती,
सतराशे तेरा नाव सांगू किती,
जाती सतराशे तेरा नाव सांगू किती. भारतात नाही अंत आणि महाराष्ट्रात जशी रौरवात रंत एकमेकात.
दादा रे, दादा रे, दादा रे, धीर धीर हे, धीर धीर हे, धीर धीर हे, जी जी.
भारतात नाही अंत आणि महाराष्ट्रात जशी रौरवात रंत एकमेकात डसती. हे काव्य शाहीर महर्षी आत्माराम पाटलांनी लिहिलेलं आहे. या जातीमध्ये एकशे पाच जाती आहेत, त्यातले काही कला प्रकार जाता जाता ऐका. अहो भडगुंच्या भराडी, कैकाडी, गारोडी, कोलाडी, घिसाडी, खराडी, कुळवाडी सांगू किती,
सांगू किती दादा सांगू किती, सांगू किती दादा सांगू किती.
अहो पारधी पेटारी, अहो पारधी पेटारी, खेत्री, वडारी, भोसरी, डोंबारी सांगू किती,
सांगू किती दादा सांगू किती, सांगू किती दादा सांगू किती.
अहो गवंडी, गवळी, कातकडी, कवळी, मराठा, गोपाळांना जीवाला सांगुळी सांगू किती?
सांगू किती दादा, सांगू किती, सांगू किती दादा, सांगू किती,
अहो आतोरी आकाशी कातारी परदेशी तोहारी मेराशन मुकरी मोकाशी सांगू किती?
सांगू किती दादा, सांगू किती, सांगू किती दादा, सांगू किती,
अहो भाविक भक्ती वैदूरंगी पाथरवट भक्ती छपरवट चुरटी सांगू किती? सांगू किती दादा, सांगू किती, सांगू किती दादा, सांगू किती, सांगू किती दादा, सांगू किती? हो, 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 हो. धन्यवाद. अशा अनेक वेगवेगळ्या कला प्रकार आहेत, पण तुम्ही मला सहन केलं त्याबद्दल तुमच्या मनापासून धन्यवाद व्यक्त करतो आणि पुढील सूत्र दादा. धन्यवाद.
क्या बात, वा वा वा. तर एवढ्या जाती एकत्रित किती जणांनी आपण ऐकल्या होत्या, जरा हात वर करा बरं. यापूर्वी किती जणांनी ऐकल्या होत्या? ही लावणी किती जणांनी ऐकली होती? पहिल्यांदाच ऐकली आहे. मग आता पहिल्यांदा इतकं सुंदर ऐकलं, इतक्या जाती एकत्रित आपण ऐकल्या, एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत शाहीर रामानंद उगले यांच्यासाठी. आणि यानंतर मी सन्माननीय देवदास कुलकर्णी सर, अं, संजय.